वाटल ते बोलायचं गांडबुली म्हणायचं गांडबुली म्हणायचं अरे लाज वाटते का तुला जरंग घ्या लाज वाटते का तुला जरंग घ्या काय बोलतोस तू तुझ्या जिबीला हाड आहे का जरंग घ्या आंदोलनामध्ये बहिणी आहेत अविवाहित मुली आहेत या जरंग्या चपट्याची कोणती जात नाही याची कोणती लायकी नाही हा जरंग्या फक्त एका उद्देशाने एका पॉलिटिकल मोटिवेटर होऊन इथे आलेला आहे जरंग्या तुझी काही चालणार नाही लक्षात घे हे संविधानाचं राज्य आहे संविधानाच्या नुसारच मिळणार हे असं आरक्षण मागतो किंवा किंवा देशी बाजून आणून इथे जर का प्रीपेड करून सगळं चालवतो म्हणलं तर चालणार नाही लक्षात ठेवायचं इथे दादागिरी जमणार नाही दादागिरी इथे चालू शकत नाही हे कायद्याचं राज्य आहे काय बोलतोस तू तु? तुझ्या जिबीला हाड आहे का जरंग्या कधी मुख्यमंत्री यांची आई काढतोस चित्रा वाघ सारख्या एका सन्माननीय एवढ्या मोठ्या नेत्याला तू खालच्या स्तरावर बोलतोस लायकी आहे का तुझी आता मला तर शरद पवारांच्या राजकारणाबद्दल काही बोलायचंच नाही मला एक तर मला तर असं वाटतं की त्यातल्या त्याच्यामुळे घडले की काय सन्माननीय ताई आहेत आमच्या सुप्रिया ताई मी त्यांचा रिस्पेक्टच करते परंतु माझ्या यस्तीतले एकशे चोवीस बांधव जे रोज मृत्युमुखी पडत होते सहा महिने त्यावेळेस माझ्या ताईला जाग नाही आली माझ्या एसटीतले ट्रस्टकरी जे मृत्यू पडत होते त्यांना भेटण्यासाठी ताईचा पाय मैदानात नाही आला परंतु आज या देशी या देशी आणणाऱ्या आणलेल्या जरंग्याला भेटण्यासाठी ताई तुमचे पाऊल वळाले भेटले ना तुम्हाला ते कर्माचे फळ फेकल्या ना तुमच्या अंगावर बॉटला उष्ट्या पाण्याच्या बॉटला फेकून तुमचं तिथं स्वागत झालेलं आहे ताई लक्षात घ्या आता तरी मला वाटतं सुधरा आणि या ज्या चरंग्याला आहे त्याची लायकी दाखवून द्या विनाकारण माझ्या गोर गरीब माझ्या सर्वसामान्य माझ्या लाडक्या मराठा भावांना दिशाभूल करू नका रे माझे ते ओरिजिनल लाडके अभ्यासू माझे मराठा भाऊ इथे नाहीच दिसत आहेत मला हे कुठली तरी गंगा वाहते इथे उलटी काय तुम्ही या लोकांना मी म्हणते चपट्यापासून पाजून आंदोलन केली जात नाही एस टीच आंदोलन एक अमेरिकेमध्ये सुद्धा त्या आंदोलनाची चर्चा झालेली आहे हे काय आंदोलन आहे हे कोणती दादागिरी आहे वाटेल ते बोलायचं गांडबुली म्हणायचं अरे लाज वाटते का तुला त्या आंदोलनामध्ये बहिणी आहेत आवी आहेत मुली आहेत एवढे मोठे माझे लोक आहेत तिथे आलेले जनता आहे त्यांच्यासमोर असं घाणे बोलतो लाज वाटायला पाहिजे जरंग्या हे चालणार नाही हे जे आहे हे आंदोलन आहे हे आंदोलन नाहीच आहे हे प्री कार्यक्रम चाललेलो आहे पेड कार्यक्रम चाललेला आहे शरद पवार पाठवलं होतं ना लेकीला लेक आली होती ना का सगळे तुमचे नेते पण तिथे आहेत ना जागजागी सगळे पुरवठा करत आहेत ना मग काय झालं कोणता रिस्पेक्ट मिळाला म्हणजे सीमे पलीकडे जे, जे आतापर्यंत आपण म्हणत होतो हो की क्रॉस बॉर्डरमध्येच हे केलं जात होतं एकाने पुरवठा पुरवठा करायचा आणि त्याचे फळ भोगायला भोगा, एक दिवस भोगायला लागले होते अमेरिकेला सुद्धा तेच हे झालेलं आहे रसद जरी पुरवली असेल तरी आज लेकीचा कसा अपमान झाला हे लक्षात ठेवा पिदाड्याचा कोणताही धर्म नसतो पिदाड्याची कोणती जात नसते या जरंग्या चपट्याची कोणती जात नाही याची कोणती लायकी नाही हा जरंग्या फक्त एका उद्देशाने एका पॉलिटिकल मोटिवेटर होऊन इथे आलेला आहे याची चलणारी नाही जरंग्या ताबडतोब आझाद मैदान खाली करायचं हे खपून घेतलं घेतलं जाणार नाही माझा इशारा आहे तुला